आज बलिप्रतिपदा म्हणजे दिवाळी पाडवा. पाडवा सणाच्या दिवशी अनेक नेत्यांनी कार्यक्रम करणे, उद्घाटन करणे, अनेक कार्यक्रमाला हजेरी लावणे, दिवाळी पहाटचे कार्यक्रमांचे आयोजन करणे अशा कार्यक्रमांमध्ये व्यस्त असताना एक नेता मात्र मंचरमध्ये पुणे नाशिक महामार्गावरती ट्रॅफिक जाम झालेले ट्रॅफिक हटवत होता. येण्या जाणाऱ्या लोकांना घरी लवकर जाता यावं याकरता ट्रॅफिक सोडत होता. यामध्ये हा नेता मुळातच ट्रॅफिक सोडत असताना त्रस्त झालेल्या पोलिसांना मदत करताना रस्त्यावर उतरलेला दिसला. संजय जिजाबा थोरात भारतीय जनता पार्टीचा हा नेता रस्त्यावर उतरून संध्याकाळच्या वेळी ट्रॅफिकच्या गाड्या काढत होता. यावेळी लोक घरांमध्ये पाडवा साजरा करत असताना हा नेता मात्र रस्त्यावरती ट्रॅफिक काढताना दिसला. आंबेगावच्या जनतेने अनेक नेते पाहिले. पुण्या मुंबईला राहून आठवड्यातून एक दोन दिवस येऊन आंबेगावच्या जनतेला पैशाचा आमिष दाखवत स्वतःला स्वयंघोषित नेता करून घेणारे नेते आंबेगावने पाहिले. हे नेते कपड्यासारखे पक्ष बदलतात. यांची धोरणं सकाळी एक, दुपारी एक आणि संध्याकाळी एक अशा पद्धतीने त्यांची धोरणंही बदलतात. आखाड पार्ट्या, दारू पार्टी, नाचगाण्यांचे कार्यक्रम असे कार्यक्रम घेऊन येणाऱ्या पिढीला वाईट वळणाला लावणारे नेते हे आंबेगावने पाहिलेले आहे. यांच्या मागे जनता उभी राहणार नाहीत, परंतु संजय थोरात यासारखा सुसंस्कृत नेता आंबेगावला मिळाला हे आंबेगावचे भाग्यच म्हणावे लागेल. संजय थोरात हे नेहमीच जनतेसाठी वेळ देतात. मंचरच्या नागरिकांसाठी एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह असा उपक्रम त्यांनी आणला आणि सर्वसामान्य लोकांचे प्रश्न पटापट सुटायला लागले. जनतेच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतात. अनेक कार्यक्रमातून गरजूवंतांना मदत करणे, शैक्षणिक मदत, गृहोपयोगी वस्तूंची मदत अशी अनेक मदत संजय थोरात हे नेहमीच करत राहतात. येणाऱ्या काळामध्ये हा सरळ मार्गी नेता राजकारणातील छक्के पंजे आणि डाव टाकाटाकीमध्ये कितपत टिकेल हे माहीत नाही, परंतु संजय जिजाबा थोरात यांसारखा नेता येणाऱ्या काळामध्ये जर मंचरकरांचा लोकप्रतिनिधी झाला तर ही मंचरकरांसाठी आनंदाचीच बाब राहील.